नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे बघा माझ्यावरती कशी कोंबडी येऊन बसलेली आहेत. की यांना लहानपणापासून सवय पडलेली आहे, ही विकतली आणलेली. ते असेच खाना द्यायला आलो बाहेर की डायरेक्ट अंगावर उड्या घेतात. हे बघा, हे एक इकडे वरती बसलं आहे, एक इकडे हातावरती. यांना सवय झालेली आहे अंगावरतीच. तर हे बघा, मी इकडे बसला खाली, तर इथे हातावरती दोन इकडनं बसले, या हातावरती दोन बसलेले आहेत. त्यांना लहानपणापासूनच सवय झाली म्हणून हे अंगावरच असतात. आणि ते बाहेरचं माणूस आलं तरी त्यांच्यावर पण अंगावरती उडतात. हे बघ, हे बघा, बाकीचे इकडे फिरत आहेत, इकडे आहेत, इकडे पेरू खात आहेत दुसरे. हे बघा पेरू आहे, हे हे पेरू पूर्ण खाऊन टाकलं त्याने. इथे पेरूचं झाड आहे, याच्यावरती खाली पडले की हे खाऊन टाकतात. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कोंबडी दाखवलेली होती, तिला विष्ठेचा प्रॉब्लेम झालेला होता. तिला मी तेव्हा इलेक्ट्रल पावडर दिलेली होती आणि तुम्हाला बोललो होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये त्या कोंबडीला दाखवतो. तर ती आता कोंबडी तुम्हाला दाखवतो कशी झाली. तर ही बघा, इकडे ही कोंबडी आहे, इकडे बसलेली आहे. तर तिला चालण्याचा पण प्रॉब्लेम झाला आहे, तिला चालता पण जास्त येत नाही आणि हे जास्त झालेलं आहे. हे बघा कशी चालत आहे, पूर्ण थकून जाते. आता ही कोंबडी दाखवली, त्या कोंबडीला नक्की काय प्रॉब्लेम झाला तो मला पण समजत नाही, कारण की त्याला मी अँटीबायोटिक औषध आहे ते टेट्रासायक्लिन म्हणून आहे ते पण दिलेलं, इलेक्ट्रल पावडर आहे ती पण दिलेली, आणि जे आपण गोळी खातो पोट दुखण्याची, पोट दुख पोटात दुखते तेव्हा गोळी घेतो आपण, पिवळी असते ती छोटीवाली, ती पण तिला मी तीन चार वेळेस दिलेली आहे, तरी काही बरं नाही होत. तर नक्की काय प्रॉब्लेम झाला तो मला पण समजत नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. एक तर तिला दुसरा पण काही प्रॉब्लेम असेल किंवा वय पण तिचं बरंच झालेलं आहे, म्हणून तिला जास्त त्रास पण झाला असेल. की मला पण एवढं नक्की आठवत नाही, तरी सहा सात वर्षे तरी झाले असेल, कारण की खूप जुनी कोंबडी आहे ती आमच्या घरची. हे कोंबडीला बरेच दिवस झाले, आता जवळजवळ चार पाच दिवस झाले ही अशीच आजारी आहे. हा बघा, हा कोंबडा आहे, ह्याला पण तसा प्रॉब्लेम झालेला तेव्हा त्याला मी फक्त इलेक्ट्रल पावडर दिलेली, ती पण दोनच टाईम दिलेली आणि तो एका दिवसात बरा होऊन गेला. आणि ह्याला ह्या कोंबडीला एवढी ट्रीटमेंट करून चार पाच दिवस झाले औषधं देतो, तीन औषधं वापरून झालेली आहे आजपर्यंत, तरी काही बरी नाही होत. तर ह्याला कदाचित दुसरा पण आजार असू शकतो. आता ह्या कोंबडीला मी सकाळी पण एक अर्धी गोळी दिलेली आहे, जी आपण पोट दुखल्यावरती घेतो पिवळी ती. आता बघू त्याच्याने तरी फरक पडतो का, कारण की अगोदर पण तिला मी एक दिवस गोळी दिलेली होती दोन टाईम, पण काही फरक तर नाही पडला. पण आज परत सकाळी दिले. आता कोणत्याच औषधाने तिला काही फरक पडत नाही, आहे तशी आहेच ती. खाणं पिणं तर आहे तिचं व्यवस्थित चालू आहे, हळूहळू खाते पण. हे बघा, पाणी पण पित आहे. तर तिचे जी वेस्टेचा प्रॉब्लेम आहे तो जास्त झालेला आहे आणि तिला चालता पण व्यवस्थित येत नाही आता. ही बाकीची कोंबडी बघा आपली, ही इकडे आहेत, ही व्यवस्थित खातात पितात, बाहेर फिरतात मस्तपैकी. इकडे हे शेवगाचा पाला आहे, तो पण पडतो, तो पण खातात. तिकडे पेरू आहे, पेरू पडल्यावर पेरू खातात. अजून इकडे चिंचेचं झाड आहे, हे चिंचेचा पाला पण ते खातात. आणि इकडे बोरीचा पाला ते पण खातात. आणि हे बघा इकडे हा इकडे कढीपत्ता लावलेला आहे, हा भरपूर आहे इथे. आणि जो इकडे खाली होती लहान लहान पाने कढीपत्त्याची, ते पूर्ण त्यांनी खाऊन टाकली. हे बघा इकडे खाली एक पान नाही दिसत, इकडे वरती आहेत, कारण की इकडे खाली असलेले येतात इकडे खाली आणि दिवसभर याच्यातच असतात बसून. असं करून त्यांनी पूर्ण पानच खाऊन टाकली कढीपत्त्याची. आणि हे बघा इकडे तर जे माझे घरचे कोंबडे आहेत त्यांनी तर कधी ह्या कढीपत्त्याचा पाला नाही खाला, पण ह्यांनी पूर्णच खाऊन टाकले. हे बघा, ह्याचा पण पाला त्यांनी खाऊन टाकला. हे फुलझाड आहे. आणि हे बघा इकडे बोरीचा पाला खायला लागला. बोर तोडलेली, त्याला नवीन हे आलेत, त्याला छोटी छोटी पानं आहेत, ते खाऊन टाकते.